अतिवृष्टीमुळे तुमची विहीर खचली आहे का आणि दुरुस्तीसाठी मोठा खर्च कसा करायचा याची चिंता लागली आहे का? तर नीट ऐका, कारण शासनाने नुकताच एक मोठा जी आर जाहीर केला आहे, ज्या अंतर्गत खचलेल्या किंवा बुजलेल्या विहिरींच्या दुरुस्तीसाठी थेट आर्थिक मदतीची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. शासन प्रत्येक पात्र शेतकऱ्याला पन्नास टक्के मदत, तेही कमाल रुपये पंधरा हजारापर्यंत देणार आहे आणि या कामासाठी राज्यभरात तब्बल अठरा कोटी छप्पन लाख निधी मंजूर केला गेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहतात Aapali C S C YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सरकारने जारी केलेला अतिशय महत्त्वाचा जी आर, ज्यामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे खचलेल्या विहिरीची तात्काळ दुरुस्ती करण्यासाठी शेतकऱ्यांना मिळणाऱ्या आर्थिक मदतीबाबतची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. या जी आर मध्ये कोण पात्र आहे, किती मदत मिळणार आहे आणि ही मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कधी जमा होणार आहे याची संपूर्ण माहिती दिली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सन दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाच्या खरीप हंगामातील अतिवृष्टी पूर परिस्थिती यामुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी अग्रिम म्हणून निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊया. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, राज्यात सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे खूप शेतकऱ्यांच्या सिंचनाच्या विहिरी खचल्या आणि बुजल्या. या परिस्थितीत अशा विहिरीच्या दुरुस्तीसाठी मदत देण्यासाठी सरकारने मंजुरी दिली आहे. मदत व पुनर्वसन विभागानं राज्यातील नुकसान झालेल्या विहिरीची संख्या अकरा हजार आठशे तेरा एवढी असल्याचा अहवाल दिला. या अहवालाच्या आधारे तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार विभागीय आयुक्तांना या विहिरीच्या दुरुस्तीचे कामे तातडीने सुरू करण्यासाठी निधी देणे आवश्यक होते आणि हा निधी उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. आता शासन निर्णय काय आहे ते बघूया. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामातील झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे खचलेल्या आणि बुजलेल्या सिंचनाच्या विहिरी दुरुस्त करण्यासाठी पात्र शेतकऱ्यांना येणाऱ्या अंदाजपत्रकीय खर्चाच्या पन्नास टक्के म्हणजेच कमाल रुपये पंधरा हजार रुपयापर्यंत मदत अग्रिम देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या निर्णयानुसार खचलेल्या आणि बुजलेल्या विहिरीच्या दुरुस्तीची कामे तातडीने करता यावीत म्हणून विभागीय आयुक्तांना एकूण अठरा कोटी छप्पन लाख रुपयांचा निधी त्वरित उपलब्ध करून देण्यात येत आहे. आता पाहूया कोणत्या विभागाला किती निधी देण्यात आला आहे. कोकण विभागाला तेरा लाख रुपये, नाशिक विभागाला चार कोटी त्रेपन्न लाख रुपये, पुणे विभागाला दोन कोटी पन्नास लाख रुपये, छत्रपती संभाजीनगर विभागाला आठ कोटी रुपये, अमरावती विभागाला दोन कोटी नव्वद लाख रुपये, नागपूर विभागाला पन्नास लाख रुपये आणि एकूण मिळून अठरा कोटी छप्पन लाख रुपये म्हणजेच अठरा कोटी छप्पन लाख निधी त्वरित वाटप करण्यात आला आहे. मित्रांनो, हा खचलेल्या विहिरीसाठी आलेला जी आर आपण पाहिला. तुमच्या गावात किंवा शेजारी कोणाची विहीर खचली असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.